Audio Jungle.
आमच्या जातीवर अन्याय झालेला आहे. आजही समजा लोकशाहीच्या देशामध्ये असून म्हणजे आम्ही हिंदू समाजाचे असून आम्हाला हिंदू समाजातूनच हा पूर्णपणे विरोध होतोय, तर हा नाही झाला पाहिजे. आणि अशा अपमान करणाऱ्या लोकांना, जातीभेद करणाऱ्या लोकांना ही शिक्षा झालीच पाहिजे. त्या अनुषंगाने
तुम्ही त्या दिवशी मंदिरात गेली होती, काय घटना घडली होती, याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात?
घटना ही अशी घडलेली आहे की चोवीस नऊ दोन दोन हजार पंचवीसमध्ये, म्हणजे आत्ता एक पाच सहा दिवस अगोदर ती आम्ही, माझा भाऊ सुरेश कांबळे व मी संतोष कांबळे, आम्ही दोघेजण तिथे मंदिरामध्ये देवी माताचं दर्शन करण्यासाठी गेलो होतो. आणि तिथं दर्शनाला गेलो असता तिथं एक तिथलच्या पुजारी पुजाऱ्याकडून आणि दुसरा म्हणजे तिथलचा जो राजेश जिंदल म्हणून यांच्याकडून आम्हाला म्हणजे हीनतेची वागणूक देण्यात आली आणि आम्हाला तिथं म्हणजे म्हणजे तुच्छ समजून आम्हाला तिथून म्हणजे हे करण्यात आलं तिथं, म्हणजे आम्हाला विरोध करण्यात आला तिथं पूजापाती करण्यासाठी. आम्हाला तिथं होम हवन करायचं होतं. होम हवन करण्यासाठी सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही गेलो, तिथे गेलो असता तिथं आम्हाला एक विषय असा झाला की आम्ही बा विचारलं त्यांना की बाबा आम्हाला होम हवन करायचं आहे, तर होम हवन करण्यासाठी एक काय फीस असते म्हणून. तर सुरुवातीला जो आशी आशिष श्रीमाळी जे आहे त्यांनी एक व्यवस्थित जी फीस नियमाप्रमाणे जी आहे ती फीस आम्हाला नियमाप्रमाणे बरोबर एकवीसशे रुपये फीस सांगितली. तर एकवीसशे रुपये फीस म्हणल्याच्या नंतर ठीक आहे, आमचं होम हवन करण्यासाठी आम्ही तयार झालो आणि सांगितलं की बाबा अष्टमीच्या दिवशी जे आहे आम्हाला होम हवन करायचं आहे आणि एकवीसशे रुपये फीस ठीक आहे म्हणलं. आमचं त्या दिवशी पक्कं झालं फी हे करण्यासाठी, होम हवन करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर परत आम्हाला हे करायचं होतं, म्हणजे दर्शन वगैरे घ्यायचं होतं. तर दर्शन वगैरे घेण्यासाठी आम्हाला म्हणजे पाचशे रुपयाची पावती फाडली आणि पाचशे रुपयाची पावती फाडल्याच्या नंतर आम्ही दोघे पण भाऊ आतमध्ये गेलो, देवी माताचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन परत बाहेर आलो. बाहेर आल्याच्या नंतर हे विचारलं, ब परत विचारलं त्यांना की बाबा म्हणलं आता आम्हाला पावती जी आहे पावती आम्हाला आत्ता फाडावं लागेल का अष्टमीच्या दिवशीच फाडावं लागेल. तर त्या दिवशी तो म्हणे की तुम्हाला पावती वगैरे फाडता येणार नाही म्हणे. म्हणलं का नाही फाडता येणार? तर म्हणलं होम हवन करण्यासाठी आपलं ठ आमचं ठ ठरलेलं आहे म्हणलं, त्या ठरल्याप्रमाणे आम्हाला पावती फाडू द्या म्हणलं. तर ते म्हणे की नाही पावती वगैरे नाही फाडता येणार म्हणे, तुम्हाला होम हवन काही करता येणार नाही. तर म्हणलं का नाही करता येणार म्हणे होम हवन? तर होम हवन करण्याचे जे म्हणे तर एकवीसशे रुपयाचे त्याने डायरेक्ट एकावनशे रुपये एकावनशे रुपये सांगितले आशिष श्रीमाळीने. मग आशिष श्रीमाळीनं तसं का केलं? तर नंतर माहिती झालं की त्यांनी नंतर जो राजेश जिंदल जो आहे, राजेश जिंदलला फोन करून सांगितलं त्यांनी की अशा प्रकारचे असे लोक म्हणजे पावतीवरून ठरवलं त्यांनी. पावती बघितली, पावती पाहिल्याच्या नंतर ना नाव बघितलं, नावावरून त्यांनी आमची जात ठरवली आणि जात ठरवलीच्या नंतर मग त्यांनी आम्हाला जे आहे त्या ह्यो जो आहे राजेश जिंदल याच्या सांगण्यावरून आणि त्यांनी सांगितल्यामुळे आम्हाला होम हवन करण्यासाठी त्या दिवशी हा पूर्णपणे विरोध झालेला आहे. तर जसा विरोध आम्हाला झाला त्यांना आम्ही फोनवरती आम्ही त्यांच्यासोबत बात केली राजेश जिंदलबरोबरती की बाबा आम्हाला म्हणलं होम हवन करायचं आहे म्हणलं, जे तुमचे पुजारी जे आहेत म्हणलं आशिष श्रीमाळी यांनी पहिले आम्हाला एकवीसशे रुपये सांगितले म्हणलं आणि आता एकावनशे रुपये म्हणा लागलेले आहेत. तर हो म्हणे त्यांना जे सांगितले तेच करतेत म्हणे ते, अशा तुम्हाला काही पूजा बिजा करता येणार नाही म्हणे, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. हे डायरेक्ट अशा भाषेमध्ये आम्हाला राजेश जिंदल या असं असं बोलून आम्हाला म्हणजे खूप त्यांनी अपमानित केलं आणि नाही आमची कुठल्या प म्हणजे पावती फावडी दिली. त्यांना आम्ही विचारलं की म्हणलं बाबा पहिले तुम्ही एकवीसशे रुपये सांगितले म्हणलं आणि आता परत एकावनशे रुपये सांगायला लागले. तर ते मग आम्हाला रागवून म्हणला तो की त्यांना काय कळत आहे म्हणे, त्यांना काय समजतं आहे म्हणे, तुम्ही त्यांच्या भानगडीत पडू नका म्हणे, तुम्हाला होम हवन करता येणार नाही काही नाही. तर मग आमची जात बघून जर हा राजेश जिंदल आमच्यावरती समजू आम्हाला मंदिरामध्ये होम हवन करण्यासाठी जर अडवणूक करत असन, आम्हाला विरोध करत असन, आम्हाला कुठल्याही का कुठलंही कारण दाखवून आम्हाला जर तिथून जर तो हाकलून देत असन, आम्हाला अपमानित करून हाकलून देत असन, तर आमच्या ही मातंग समाजासाठी आमच्या समाजावर आलेली ही दुर्दैवी घटना आहे. आणि ही असं जाणून आणि हे जे प्रकार जो आहे राजेश जिंदलनी हा जाणीवपूर्वक केलेला आहे. तर हा जसा आमच्याबरोबर ती आता आम्ही त्यांच्याबरोबर ती तिथं वाद वगैरे घालू शकत नाही, पर परंतु मी आणि माझ्या भावाने तिथं कुठल्याही प्रकारचा वाद त्यांच्याबरोबर ती घातला नाही काही नाही. आम्ही रीतसर सदर बाजार पोलीस ठिकाणी गेलो आणि त्यांची तक्रार दे देण्यासाठी तिथं गेलो असता तिथे आम्हालाच म्हणू लागले की तुम्ही गेले कशाला, तुम्ही काय काम होतं. पोलीस आम्हाला अशा पद्धतीची भाषा वापरू लागले. त्यांना आम्ही रीतसर सांगितलं जी रिअल घटना घडलेली आहे ती आम्ही रीतसर सांगितलेली आहे, परंतु पोलीसवाल्यांनी त्यांना आम्ही दिवसभर अक्षरशः आम्हाला तिथं बसून बसून ठेवलं आणि बसून ठेवल्याच्या नंतर आम्हाला कुठलंही त्यांनी आतापर्यंत हे हे केलेलं नाही आहे. आणि प परत त्याच्यानंतर एक असा विषय झाला की त्यांना जे तिथलचे पी आय जे आहेत भारती साहेब, आम्ही त्यांना विनंती पण केली. विनंती केलेली असतानासुद्धा त्यांनी आमच्या म्हणजे आमची तक्रार जी आहे ही तक्रार नोंदवून घेतलेली नाही. आम्ही ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली होती. जो रिअल प्रकार घडलेला आहे, जी वस्तुस्थिती घडलेली आहे ती आम्ही भारती साहेबांना आम्ही त्या दिवशी सांगितली. त्या दिवशी भारती साहेब तर नव्हतेच त्या दिवशी, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांना जाऊन आम्ही सांगितलं तरीसुद्धा भारती साहेब म्हणू लागले पी आय तिथले की तुमचं फक्त याच्यावरून पावतीवरून झालेलं आहे, पावती फक्त एक एकवीसशेच्या जागी एकावनशे रुपये ते जसं म्हणते तसं तुम्हाला ऐकावं लागेल, कारण की ते त्यांचे रूल्स आहेत, असं आहे तसं आहे, ह्या पद्धतीनं ते बोलू लागले. तर आमचा त्यांनी गु गुन्हा अद्यापही नोंद केलेला नाही आहे आणि त्यांनी म्हणजे ते हे राजेश जिंदल आणि आशिष श्रीमाळीला यांना का पाठीशी घालत आहेत हेच मग आम्हाला आतापर्यंत कळलेले नाही. का त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला नाही हेच आतापर्यंत कळलेलं नाही आहे. आम्ही चोवीस तारखेपासून मी ह्या ही तक्रार दाखल होण्यासाठी, हा गुन्हा दाखल होण्यासाठी पाठपुरावा करत आहोत, परंतु पोलिसांकडून अशी कुठलीही अशी म्हणजे ठोस भूमिका पोलिसांनी अजून घेतलेली नाही आहे. तरीसुद्धा माझं पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर या विषयाला गांभीर्यपूर्वक याच्यावरती याच्यामध्ये दखल देऊन ह्या याचा हे करून आम लवकरात लवकर त्या याचा गुन्हा दाखल करून घ्यावा आणि मला लवकरात लवकर न्याय द्यावा. जर समजा लवकरात लवकर न्याय जर नाही दिला कधी तर मी काही वेळ ये येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मी आंदोलन करण्याची ही पूर्णपणे रूपरेषा ठरवणार आहे. आणि जर पुढे काही जर अनुचित प्रकार जर घडला तर याला याला सर्वस्व जबाबदार हे पोलीस प्रशासन असणार आहे. एवढी दक्षता पोलीस प्रशासनाने घ्यावा आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून आमच्यावरती सहकार्य करावं की आमच्यावरती हा आमच्या जातीवर अन्याय झालेला आहे. आजही समजा लोकशाहीच्या देशामध्ये असून म्हणजे आम्ही हिंदू समाजाचे असून आम्हाला हिंदू समाजातूनच हा पूर्णपणे विरोध होतोय, तर हा नाही झाला पाहिजे. आणि अशा अपमान करणाऱ्या लोकांना, जातीभेद करणाऱ्या लोकांना ही शिक्षा झालीच पाहिजे. त्या अनुषंगाने मी हा गुन्हा दाखल करण्याची त्यांना मागणी करत आहे. धन्यवाद.
आपलं नाव सर?
माझं नाव माझं नाव संतोष उत्तम कांबळे.
राहणार?
मी राहणार इंदेवाडी पाण्याची टाकी, अंबड रोड, जालना.